बाबूराव, तुम्हाला माहिती आहे माझी आज सुट्टी आहे, तरी पण तुमचा आहे तो कोण क्लायंट, तो अजून आला पण नाही, काही नाही.
हा? Customer customer.
हा तेच ते कस्टमर, त्यालाच क्लायंट म्हणतात. कस्टमर नाही बोलत त्याला बाबूराव.
मग
अहो कस्टमर हा वेगळा शब्द होता, कसा आता मी तुम्हाला सांगू? क्लायंट म्हणतात त्यांना.
कलांट.
बरं जाऊ देत, ते बघा तो कोण तुमचा मित्र येणार होता, त्याला फोन करून बघा, ते अजून आले नाहीत.
बरं मी काय म्हणतो मॅडम, ऐका ना.
हा.
गोसाळे मॅडम, तुम्ही मागच्या महिन्याचं माझं पेमेंट केलं नाही हो.
हम्म. हम्म.
माझी बायको घरी मला लय बोलत राहते.
आता हे दहा तारखेला करते मी तुमचा पगार.
काय दहा तारखेला किती तुम्हाला कस्टमर दिले मी?
मला कस्टमर दिले?
मग
अहो काय बोलायचं तुम्हाला बा?
मग
मला कसे कस्टमर दिले? अ, तुम्ही मला क्लायंट दिले असं म्हणा, मला केस दिले असं म्हणा.
हा, केस दिले.
अ, हा केस नाही हो, केसेस म्हणजे अ, तक्रारी ज्या असतात लोकांच्या ते घेऊन आलात असं म्हणा.
हा हा क्लायंट ना.
हा क्लायंट बरोबर, आता शिकलात तुम्ही बघा.
<laughs> एकाटा आलं होतं मॅडम आपण असं.
हम्म, बरं त्यांना फोन करा, बराच वेळ झाला बघा.
कोणला कोणला?
अहो ते येणार होते ना कुणी क्लायंट करशाल ना म्हणजे?
पण आज करशाल ना मला पगार? पगार
हा मी आज संध्याकाळी तुम्ही पगार करते.
कारण घरी साखर संपली, बायकोला आणेल मला आज घरी गेल्यावर.
बरं ठीक आहे, त्यांना कॉल करा लवकर.
हो.
हम्म.
हॅलो उघडे, हॅलो, अहो उघडे का? काय तू तर बोलत आहे नाही तिकडून, काहीच नाही.
असतील त्या रस्त्याने येत असतील मग.
अरे ट्रॉ याच्यामध्ये असेल ते, हा गाडीमध्ये, गाडी असतील.
असतील रस्त्यावर असतील ते. आपल्याकडे तसं पण रेंजचा प्रॉब्लेम आहे.
बरं येतात असेल सर, येतील का
हम्म.
मॅडम?
हा.
आता किती आज कोणती के उद्याच्या केस कोणती निकालीला, कोणती निकालीला?
अं, उद्या आपल्याकडे एक जमिनीची केस आहे, ते आपल्याला करायची आहे.
हा का, त्याचा आज निकाल आहे का उद्याला?
हम्म. हा उद्या त्याचा निकाल आहे हायकोर्टामध्ये.
काय रे, मग आपल्या दोघांना जावं लागेल.
हो हो. मी एकटीच जाणार, मी वकील आहे ना बाबूराव.
अहो पण तुम्हाला जोडी लागेल ना तिथं, एवढ्या हायकोर्टाला जायचं म्हटलं तुम्ही एकटा जाशाल का?
अहो जोडी फक्त मला इथेच लागते.
तुम्ही हायकोर्ट म्हणजे का कोर्ट काय बारीक दिसतं का तिथं?
अहो मी वकील आहे, मी बघेल ना काय करायचं ते.
जा, तुम्हाला काय करायचं, चौदा चौदात मारा, काय करायचं मला.
हा हम्म ठीक आहे.
नमस्कार लाडके भाऊ.
नमस्कार. हे हे कोण आहेत?
पलीकडेच होय थोडी.
कोणी नवीनच दिसतंय.
तेच बोला ना.
नवीनच दिसत.
कुठले आपण?
अहो तुम्हाला परवा दिवशी गाठ नाही घेतली की तुमची वाली मी नवीनच दिसत म्हणतात तुम्ही.
कुठं?
कुठं तिथं बाहेर.
कोर्टाच्या?
हा
तुम्हीच होते का?
मग काय तुम्ही फोन नंबर पण दिला मला, सगळं दिलं राव.
हा. अहो आमच्या मागे इतक्या केस राहते ना, काय सांगा, आमचं ध्यानात राहत नाही कोण कोणाला नंबर दिले काय दिले.
मोठे वकील आहेत वाटतं.
हम्म हम्म.
हा
तसं पण तुमच्या लक्षात काय असतं? हा ऑफिसमध्ये तुम्ही कोणाला बोलवत नाही, हा आणि बोलवते तुम्हाला लक्षात नसतं की ते कोण आलेत म्हणून.
नाही त्याला नंबर दिले मी.
हम्म नंबर सगळ्यांनाच देत बसलात.
हो
हम्म बरं ठीक आहे. एनिवेज काय काम होतं तुमचं?
हे बघा बाई, अं, भाऊसाहेब, हिला दोन वर्ष झालेत लग्न करून. तिचा नवरा आहे ना नांदवीत नाही तिला. ते प्याताडे खाताडे असं जे जर नादी घेतो.
बरं, मुलीचं वय किती आहे?
हा.
बावीस.
मुलीचं वय बावीसशे.
बावीस आहे, म्हणजे सज्ञान आहे ते.
हा हा.
ठीक आहे. लग्नाला किती वर्ष झाले?
दोन वर्ष.
दोन वर्ष.
दोन वर्ष.
हम्म.
बरं ठीक आहे.
दोन झाले, दीड झाले, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. हम्म.
तुम्ही काय सुसू करताय?
वाचका येतो. काय झालं काय काय झालं काय माहिती.
कसला वचका? तुम्ही ते त्वचारोग डॉक्टरकडे जाऊन या हा एकदा. हम्म.
पैसे द्या बघ, त्वचावाल्याला जायला पैसे द्या.
काय? हा पैसे देते मी. बरं, आता काही कॉलेज का जॉब काय करतेस तू?
अहो लग्न झालंय मॅडम त्यांचं, काय बोलता तुम्ही सुद्धा?
मी बाहेरून कॉलेज करते.
हे ती नवऱ्याच्या घरी नांदत होती,
बाबूराव वकील मी आहे ना.
तुम्ही असं काय उलट सालट प्रश्न विचार त्यांना.
हा मग विचारा तुम्ही प्रश्न. तुम्ही वकील आहात का? तुम्ही अभ्यास केला का वकिलाचा?
आता निमा वकील तर मीच झालो तुमच्या हाताखाली.
हो हो, निम्मा वकील झाले, सगळे अर्धवट माहिती घेतात ते.
हा
भाऊ सर, हे तुमचे कारकून आहेत ना?
हा माझा असिस्टंट.
असिस्टंट असिस्टंट
हा असं तर ते
हम्म
हाताखाली.
तेच म्हणतात ते हाताखाली.
हा जरा
हा कारकून.
हम्म हम्म हम्म.
पाणी प्या तुम्ही.
नको.
बरं, लग्नाला किती? दोन वर्ष झालेले आहेत.
हो हो.
मुलं किती आहेत?
अं, काहीच नाही.
काहीच नाही अजून.
हम्म.
मग प्रॉब्लेम काय तुम्हाला?
प्रॉब्लेम असा आहे की तो दारू पितो, थोडीफार हानमार करतो कधी कधी, आणखी बरंच काही पैशाची मागणी करतो.
एवढंच नाही, त्याला बाहेरचं सगळं नाद आहे.
अहो बाबूराव तुम्ही काय करताय इथे? बसा ना तुम्ही.
ऐकतो तुम्ही?
अहो पण इथून पण ऐकायला येतच ना.
बरं बोला बोला.
हम्म बोला बोला बोला.
पैशाची मागणी करतो एवढंच नाही मॅडम, त्याला आहे ना बाहेरची पण
हम्म.
बाहेरची.
सवय आहे.
हम्म.
बाहेरचे?
काची
हा म्हणजे बाहेर असं लफडे करतो तो.
हम्म.
दो हा दोन
माणसं आहे बरोबर.
माणसाशी कसं करणार, मुलीशी.
मग
मग तुम्ही अगोदर त्याचं काय बॅकग्राऊंड विचारलं नव्हतं काय कसा आहे तो?
ते पाहुण्यांनी नुसतं असं दाखवलं आम्हाला, ते म्हणजे चांगले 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 म्हणून आम्ही केलं. आम्ही त्यांच्या भरोश्यावर गेलो, आम्हाला तरी काय माहित होतं.
अच्छा, म्हणजे हे अरेंज आहे, लव्ह मॅरेज नाहीये.
हो.
हा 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 लग्न मग आता काय चाललंय.
म्हणजे लग्न करेल का तुम्ही? त्याचे काही फोटो बिटो आहे का तुमच्या लग्नाचे?
आहेत ना,
हाय.
पुरावे आहे का तुमच्याकडे?
आहे ना, आहे ना, घरी आहे सगळं पुरावा वगैरे सगळं.
बाबूराव हे प्रश्न मी विचारेल ना.
अहो तुम्ही काय विचारता त्याला काम फुटला पारण? हा
अहो त्याला घाम फुटला म्हणजे तो आता उन्हातून आता घाम फुटणारच ना त्याला.
असं राहते मॅडम. तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला वाटतं आमचा पोरगा वकील होईपर्यंत आहे ना एकच केस कवरेज चालाव आहे की नाही? तो ती निकाली काढायची का? टपक्यानं आवरायचं राहतो.
टपक्यान म्हणजे
मग
तुम्ही आता जरा शांत. आता तुम्ही एकही शब्द जरी बोललात ना आज संध्याकाळी मी तुम्हाला पगार देणार नाही बघा मग. जा तसेच बोंबलात घरी, मूर्ख. बरं ठीक आहे. अं, त्याला काय दारूचं व्यसन वगैरे आहे, तुम्हाला मारहाण करतो असं तुमचं म्हणणं आहे, ठीक आहे.
हो. हो.
आता तुम्हाला शेवटचं कधी मारलं होतं त्यांनी?
आता दोन चार दिवस झाले तेव्हा मारलं.
शेवटचं दोन चार दिवस पहिले.
कुठं कुठं मारलं?
पाठीत मारलं, हातावर मारलं.
थांबा थांबा, उभे राहा उभे राहा तुम्ही उभे राहा उभे राहा उभे राहा आणि दाखवा आम्हाला कुठे कुठे मारेल.
उभे राहा.
अहो बरोबर आहे, तुम्ही काय चौकशी करा ना द्यायची चांगली.
बाबूराव, अहो ते लेडीज आहे तर मी विचाराल ना तिला. काय चाललंय तुमचं?
बसा विचार तुम्ही कवर आहे पण
हा
पप्पा, हे असे कोणाकडे आणले तुम्ही?
हम्म? आता हे काय आहे, भाऊसाहेब आहे,
नाही नाही ते ते काय आहे ना, ते गावचे आहेत ना जरा, त्यांना जरा असं फटकन बोलायची सवय आहे. मनाने फार ते चांगले आहेत, फार चांगले आहेत, फार चांगले आहेत. हम्म बरं ठीक आहे. तुला आता काय निर्णय काय घ्यायचा आहे, तुम्हाला काय करायचंय?
फारकत घ्यायची आहे आम्हाला.
फारकत घ्यायची.
आणि वर वरून का ते आहे ना ऐंशी हजार रुपये गाडीला पण मागत होतो, तो म्हणतो टू व्हीलर घ्यायची म्हणतो.
मग द्यायचे ना हो, काय तुम्ही एकाच वाणिकीची पोरगी आहे तुमची, मग जवळ करता नाही द्यायची, मग कोणा करता द्यायचे?
ऐंशी हजार रुपये हानमार करतोय, व्यवस्थित नाही देत नाही त्याला बाहेरचे.
अहो तुम्ही कशाला मध्ये बोलताय? आम्ही बोलतोय ना त्यांच्याशी.
बाबूराव मी काय बोलते, ऐंशी हजाराचीच गोष्ट आहे ना, तुम्हीच द्या ना मग त्याला घेऊन.
अहो पण
ऐंशी हजार देणार द्यायचे म्हणे.
मग त्याला याड लागलं का मारायला सांगा बरं तुम्ही.
तुम्ही आता आवाज बंद करा. हा शेवट सांगते, आवाज बंद करा.
हुंडा दिल का काही? हुंडा त्याला हुंडा दिला काही?
हुंडा भेटतो ना.
बाबूराव बरं तुला फारकत घ्यायची आहे.
हा,
आता तुम्ही किती वर्ष झाले विभक्त आहात, किती महिने झाले?
आता एक काल का परवा आले मी इथं.
काल परवा.
हम्म.
बरं ठीक आहे. तर तू आता पहिल्यांदा इथे अर्ज करतेस फारकतीचा, घटस्फोटाचा म्हणजे.
हो. हो. हो.
मॅडम मी काय म्हणतो, ही केस आहे ना लवकर मिटवा बरं का.
हम्म काय
या या पोरीला मोकळं करा,
का बरं मोकळं म्हणजे?
डायरेक्ट यायचं फायनल करून टाका.
गप्पा बसा.
ऐका ना, लगेच माकडे वर देऊ एक.
हम्म ठीक आहे, ते नंतर बघूया आपण.
हा पोरगी लय छान दिसते मला,
हम्म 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 बरं अं, तर ठीक आहे.
मला नाही आवडली.
बाबूराव आवडले म्हणजे काय?
अहो बोलणं किती भारी.
मी इथे काय तुमचं लग्न जमवायला आले का?
माझं नाही हो, मला बायको आहे.
आवाज बंद करा. बघ कसं आहे ना मुली, तू आत्ता तुझ्या वडिलांकडे आलीस, ठीक आहे, तर असा तडकाफडकी निर्णय नाही घेता येत.
हो. हम्म.
आपण त्याला नोटीस पाठवूया पहिले अगोदर.
चालेल.
त्याचं म्हणणं काय आहे काय नाही ते पण जाणून घेणं गरजेचं आहे ना, बरोबर की नाही?
हो.
हो
हा तर आम्ही त्याला नोटीस पाठवतो, तुम्ही दोन दिवसांनी या पुन्हा,
हम्म. चालेल.
चालेल ठीक.
ठीक आहे?
त्याचं नाव गाव सांगा ना आम्हाला.
त्या
हा, मी सगळं सांगते तुम्हाला, पाठवते.
सांग
हा हा ठीक आहे चालेल. यांना नंबर देऊन ठेवा.
हो.
हा नंतर मग काय ते सगळं त्यांच्याकडून टिपून घ्या, ठीक आहे?
हम्म.
त्याप्रमाणे आपण ठरवूया काय करायचं ते मग, ठीक आहे?
चालेल.
तुम्ही राहा निर्धास्त, बघूया आपण
हो.
तुमच्या काय असतील ना नियमाने काय किती तुम्हाला नोटीस पाठवायची आणि त्याला पाठवून द्या.
काय करायचं.
पण तरी बी तुम्हाला सांगतो बरं का मॅडम, मला काय पोरगी काय पाठवायची नाही त्याच्याकडे.
हो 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 हम्म हम्म
तुमच्या काय असेल ते कोशिश तेवढी करा.
बरं
हो हा यावं का?
बरं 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 चालतंय चालतंय.
तुम्ही म्हणजे निर्णयच घेतला बा,
हा हा या या.
हा निर्णयच
हा.
मुलीला पाठवायचंच नाही ना.
घेतला डायरेक्ट.
हम्म
हा तुम्हाला जे तरी म्हणला ना आमकं करू पालन करू बिस्तर करू तरी नाही. हा हा जेवढी आमची केस आहे ना एवढी आम्हाला मार्गी लावा.
बघू आपण त्याला नोटीस. हा बरं
आमची मुलगी आम्हाला मोकळी पाहिजे.
बरं बरं ठीक आहे, आम्ही त्याला नोटीस पाठवून बघतो, ठीक आहे?
चालतंय
हम्म.
या तुम्ही.
चल.
मॅडम पोरगीला बरी होती हो.
हा. हम्म.
है ना?
तुझं नेहमी पोरींकडेच लक्ष असतं. हा, जरा कामाकडे लक्ष दे.
मॅडम नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार.
कोण आपण?
मी अमोल.
अमोल?
हो.
काय काम?
मॅडम मला नोटीस आली होती, हे बघा ना, मी फोटो काढून आणला मोबाईलमध्ये.
हो
हा व्हॉट्सअपला टाकलं ते ना.
थांबा हो जरा, मला पाहू दे तरी.
वाचा ना तुम्ही, वाचा ना.
ही नोटीस तर आम्हीच केली तुम्हाला.
हा तुम्ही टाकली?
हो, तुम्ही नाव नाही बघितलं खाली इथे.
नाही हो, माझं दुसरे शिक्षण झालंय, कशाला वाचलंय मी, जास्त काय वाचायला येत नाही.
मी तू अडाणी आहे का?
हाच येतो अमोल.
हा ना?
हो.
खरे नरसाळ्या का त्या पोरीला त्रास देतोय?
अहो मी कुठला त्रास देतो तिला?
मग ते कसे आमच्याकडे आले इथे? तू त्यांना मारहाण करतोस दारू बिरू पिऊन.
तुमच्याकडे येऊन गेले? अहो ती पोरगी लई चाबरी आहे, मी अडाणी आणि मग मला वेड्यात काढते.
काय चाबरी आहे? हम्म. बघा.
तुला एवढी भारी पोरगी दिली कशी काय तुला त्यांनी?
हम्म.
हा
अहो दिली नात्यातली होती म्हणून.
हा का?
हम्म.
हम्म. बायकोला कसं ठेवायचं तुम्हाला माहिती नाही का? जर तुम्हाला नाही जमत तुम्ही लग्न करता कशाला मग?
अहो मान मॅडम ती म्हणते आता नको मला नवरा, म्हणजे शिकलेला नाही. मग त्यावेळेस कळत नव्हतं का त्यांना?
दोन वर्षात हाऊस झाली तिची.
हो.
काय प्रश्न विचारताय तुम्ही बाबूराव?
आणि पोरं सोरं
काहीच नाही.
एवढं तरी बरं केलं, पोरं सोरं नाही.
अहो बाबूराव, तुम्ही कशा त्याला काहीही विचारताय?
हा बोला.
हे सगळं आपल्या नियमामध्ये येतं का? आणि मी वकील आहे, मी विचारेल ना त्याला.
हे कोण तुमचे?
हा माझा असिस्टंट आहे. बरं, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला नोटीस पाठवायला, ठीक आहे.
हो.
तुम्ही जे काही तुमच्या बायको बरोबर करता ते बिलकुलही चांगलं नाहीये, ठीक आहे.
काय काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं की तुम्ही दारू पिऊन येता, मारहाण करता, कामाला जात नाही बिलकुल, पण शिवीगाळ करता तिला, तिला मा मारलं तिला, ते पण तिने आम्हाला सर्व दाखवलं.
मागून मारले पुढे मारले ना त्या पोरीला. हा किती सुज किती सुजेल होती ती.
आता बायको म्हणलं हाणणारच ना माणूस.
हा
बाबूराव, हे मागून पुढून काय मला सांगा जरा.
अहो पाठी कुठे मारले, पोट कुठे मारले,
हा मग मी बोलते ना त्याच्याशी. हे बघा, हे असं योग्य नाहीये. तुम्ही काय ते दोघांनी माझ्या समोर बसून तुम्ही काय ते विचार विनिमय करा, त्यानुसार आपण सर्व निय काय आहे ते डिसाईड करून आपण निर्णय घेऊया.
अहो मला कुठलंच व्यसन नाही, दारू पित नाही मी, काय नाही. तुम्हाला ते खोटं सांगितलं त्यांनी पूर्ण.
मग व्यसन घालून घे ना. हा
व्यसन कसं घालणार तो? तो का बैल आहे का व्यसन घालायला? काय तुम्ही
जरा जास्तच तोंड सुटते त्यांचं.
ते काय आहेत ना, जरा साधे आहेत ना, म्हणून जरा जास्त बोलता, दुसरं काय नाही.
हा का? लई साधे दिसतात.
हो हो हो.
मी काय म्हणतो, तुझा सासरा तुझी बायको आलते,
हम्म.
हम्म.
तुझा सासरा बोला डायरेक्ट मला फारकतच घ्यायची, मला मुलगी पाठवायची नाही, तुलाही त्रास देतो त्या पोरीला.
हा.
हा
अहो त्रास वगैरे कुठला देत नाही. तिचं एक लफडं आहे बाहेर, तिला जायचं त्याचसोबत लग्न करून पळून.
आणि तो सासरा तर मला म्हणा ते तुझी बायको तर म्हणा त्याचं लपड पकडलं म्हणा मी.
हा, असं आम्हाला सांगितलं त्यांनी.
आता मला सांगा, सासरा कुणाची बाजू घेणार?
मुलीची.
अहो सासरा जाऊ द्या, पण स्वतःची ती- तुझी बायकोच बोलली आम्हाला.
हा का?
हा, माझ्या नवऱ्याचं लपड मी पकडलं, मग कशी काय राहणार सांगा तुम्ही म्हणून वकील साहेब.
हो
अहो तिने उलट सांगितलं तुम्हाला, मी पकडलं तिचं.
ए हे बघा आम्हाला, आम्ही काय तुमच्या घरी पाहायला नाही आलो.
हो
तुम्ही लपडे करताय का ती करते का तो करतोय, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
पण मला फारकतच घ्यायची नाही ना.
तुला फारकत नाही घ्यायची आहे?
नाही घ्यायची,
मग तिच्या आपल्याला घ्यायची फारकत.
हा
पण मला नाही ना घ्यायची.
मग आता कसं करायचं मॅडम?
बरं, तुझा आता काय विचार आहे मला सांग.
माझा विचार आहे मला तिला नांदवायचंय आणि मला तिच्याशिवाय करमत नाही.
नांदवायची?
हो
अरे मग चांगलं आहे उलट, तुमचं जुळत असलं तर आम्हाला काय खाऊ, कोणाच्या दोनाचे चार हात
हम्म हे बघ, तुला जर नांदवायची असेल तर आपण ते पण करूया, काही हरकत नाही. पण यापुढे तू तिला एकही पाच बोट का एक बोट पण हा- अंगाला हात लावता कामा नये, समजलं?
तिच्या केसाला धक्का लावायचा नाही तो.
हो, केसाला टच पण नाही करणार.
हा, जर तुला मा हा जर तुला मान्य असेल तर आपण परत हे मिलन घडून आणूया.
हा
चालतंय का तुला?
हो चालतंय.
मॅडम फोन करू का त्यांनी लगेच?
हा, त्यांना फोन करून बोलावून घ्या, बघू, बोलावून घ्या त्यांना.
लगेच लगेच. हॅलो, या ना. हा वकील मॅडम ना मग आम्ही बोलावलं, या. हो आलेला आहे जावाई तुमचा, समोर समोर बोलून घेऊ आपण, या.
हम्म राईट, गुड,
हा येऊ राहिले येऊ राहिले.
अहो मला सांगा, एका हाताने टाळी वाजते का?
काय राहत आहे बाबा?
ठीक आहे, माझ्या बी काही चुका असतील, ति- तिच्या बी आहेत ना.
हा हो
बरोबर आहे. पण दोन वर्ष झाले फक्त लग्नाला, खूप जास्त झाले नाही की तुम्ही एवढं भांडण करताय आणि लगेच एवढा टोकाचा निर्णय घेताय. ते चांगलं नाहीये समाजाच्या दृष्टीने, ठीक आहे? समजूतदारपणा पण असतोच ना.
आता बघा, मी अडण ते अडणीच आहे, ती म्हणते शिकलेला पाहिजे.
हम्म
अहो मॅडम आले पा,
बस
बसा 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 बसा.
बस.
हे इथं कसे आले?
या असे आले ते वकील व शोधत शोधत आले, पण तेवढे ते त्याला आम्ही आपण नोटीस पाठवली होती ना,
हम्म
हा
ते आमच्या मॅडमला दाखवलं त्यांनी, पण त्यांनी खाली काही वाचलं नाही, गोसाळे मॅडमला पाठवले म्हणून.
हो.
तसं पण आहे ना, दुसरी झालेली आहे, काय वाचता येणार आहे?
केस आमची दिलेली.
हा शाळा दुसरी.
मग झाली ती झालीच ना, दुसरी शिकलोय.
अमोल, तुला काय सांगितलं मी? परत भांडायचं नाही.
हो तुम्ही आम्ही केस दिलेली तुमच्याकडं.
ठीक आहे.
हो
हा मग त्याची घेतली का तुम्ही? दोघांची घेतली का?
घेतली नाही आम्ही अजून.
मग
ऐका, आमचं म्हणणं असं आहे, त्यांना आम्ही नोटीस पाठवली, ते आले,
हा
हम्म
पण ते आले म्हणजे त्यांना वाचता लिहिता येत नाही बरोबर, तर ते वकील शोधित शोधित आले, शोधता शोधता आल्यानंतर आमच्या पाय आल्यानंतर आम्हाला त्यांनी नोटीस दाखवली. मग त्याला मी नावगाव विचारलं, ते म्हणे अमोल. अरे म्हटलं बाळा तुला मी नोटीस पाठवली होती आम्ही,
हम्म असं झालं सर्व ते.
असं का?
हा म्हणून त्याला आम्ही इथंच थांबून धरलं. तुम्हाला कॉल केला का म्हटलं समोर समोर बसू आपण, दोघांचे विचार मांडू.
नाही विचार विचार तसं काही नाही.
हे बघा, असं करून चालत नाहीये, ठीक आहे?
हा नाही तुम्हाला साहेब, अहो तुम्हाला केस घेता येईल का भाऊसाहेब? नाही तर मी दुसरीकडे केस देईल, तसं काही नाही.
दुसरं दिल म्हणजे म्हणजे
दुसऱ्या वकिलाकडे जायचं का तुम्हाला?
हा मग हा दुसऱ्या वकिलाकडे जाऊ.
कोणत्या घोटाळे वकिलाकडे जाणार आहे तुम्ही?
ओ बाबूराव, तुम्ही गप्पा बसा हो.
घोटाळे वकिला का का
आम्ही कोणत्या वकिलाकडे जाऊ? कारकून साहेब तुम्हाला काय घेऊन देणं नाही तुम्हाला.
पण मला फारकत घ्यायचीच नाही ना.
पण मला घ्यायची ना.
पण मला नाही ना घ्यायची.
हे बघ हे बघ मुली, तू जरा गप्प बस. मला काय बोलायचं होतं, तिचं आत्ताच लग्न झालंय, दोघांचं इतक्या लवकर फारकत करणं म्हणजे ते योग्य पण नाहीये.
हा
तुम्ही थोडं समजून घ्या, तुम्ही बाप आहात, समजलं ना? आणि आम्ही मुलाशी सगळं विचार विनिमय केलेला आहे. तो जर तिला नांदवायला जर तयार असेल तर तुम्हाला आडकाठी कुठे आहे मला सांगा.
पण तिला जायचं नाही ना. तुला जायचं का? तुमच्या समोर विचारतो, तुला जायचं का बाई? नाही म्हणते ती.
हे बघा मी काय तो
बघा बरं.
थांबा थांबा, दोन मिनिटं आलो. चला बरं,
काय रे भाऊ
चला ना,
कुठं?
थोडं काम आहे, चला. सासरे बा, तुमच्या पोरीला सांगू का ते दोन लपडे आहेत तुमचे,
हा कोणते?
ते खाल्ल्या गावातले.
मग तू पाहिलं का?
मग माय का फोटो इथं दाखवू का?
यार ते तसं काही करू नको भाऊ, जाऊ दे भाऊ. तुला न्यायची असली तर तुझी बायको घेऊन जाय. पण हा पण या असे काही लपडे तू आहे ना गुतू नको मला.
पाठ येणार ना?
हो हा हा पाठव तू तिला आधी विचारून पाय, विचार अस येत असली तर घेऊन जाय.
चालतंय, पाठ येणार ना बायकोला माझ्या? नाही तर मग मी सांगतो.
हा सांगू बिंगू काय नको. मोकर मग काय मग जिथं किंमत जाईन गावात जिथं जाईन, काय म्हणू नको काय नको.
मग चला सांगा व्यवस्थित.
चल. हा चल,
काय पप्पा काय बोलणं झालं?
जाऊ दे आता, जाऊ दे, जाय नांदायला.
जाऊ दे जाय म्हणजे?
होय का? तू माझं लपडं कुठं पाहिलं?
मी पाहिलं नाही, तुम्ही सारखे फोनवर बोलत राहतात ना.
मग
खरे अमोल, हिचं का पाहिलं तू लपडं?
मी कुठं पाहिलंय? ते असे कपडे घालते म्हणून मला वाटलं.
मग कपडे घातले म्हणल्यावर काय असं लफडं झालं का?
आणि मग तू कुठं पाहिलं माझं?
तुम्ही सारखे फोनवर बोलत राहतात ना.
फक्त म्हणून
काय ग, तू तर आम्हाला म्हटली इथं त्याचं लपडे म्हणा बाहेर.
काय मग बघा ना तुम्ही त्यांचा फोन, सारखं फोनवर बोलत राहतात.
हो.
जरा बघा.
करा मॅडम चेक करा.
हम्म असं तर याच्या फोन मध्ये काहीच नाहीये. नातेवाईकांच्या तुझाच फक्त नंबर डायल केलेले सर्व.
अहो मला वाचायलाच येत नाही तर मी नंबर कुणाची सेव्ह करीन?
तो जर दुसरी शिकेल आहे.
हम्म
मग त्यांना या कपड्यांशी काय प्रॉब्लेम आहे?
मला आवडत नाही.
अहो पण तिने जे शरीर तर झाकलेलं आहे ना मग. बरं हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव मुली, तो आता तुला व्यवस्थित नांदवायला तयार आहे तर तू पण तयार हो. दोन वर्ष म्हणजे खूप जास्त नाहीयेत, समजलं? अजून तुम्ही लोक जवान आहात आणि तुम्हीच जर हा संदेश पिढीला देणार तर पुढे कसं होणार मला सांगा बघू. लोक हाच निर्णय घेत राहतील प्रत्येक वेळेला. मग काय बाबूराव?
बरोबर आहे.
हा
त्यांना सांगून द्या असं काही कपड्याविषयी पण नका बोलू आणि बाकी हे लफडे लुफडे हे काय नका बोलू.
हे बघ, त्यांना जर चांगलं वाटत ना तर ते तुला सांगणार. त्यांनाही असं वाटतं ना बाकी बायकोकडे कोणी वाईट नजरेने पाहू नये म्हणून ते तुला सांगतात. तू केव्हा तरी घालत जा ना फंक्शनला वगैरे ह्याला त्याला, पण नेहमी नेहमी घालणं पण दिस is not good ना.
तू आज
बरं मला सांगा मॅडम, आता तुम्ही वकील असून साडी घातली का नाही?
हो
मग तिला काय प्रॉब्लेम आहे साडी घालायला?
नाही बरोबर आहे, अमोल म्हणतो ते बरोबर आहे.
हो.
तू आज असे घातले, उद्या तू हाफ पॅन्ट घालशील.
बाबूराव काय बोलताय तुम्ही?
हा? अहो बरोबर आहे ना.
त्या हाफ पॅन्टी त्याचा नवराचा बघून घेईल, तुम्ही कशाला बोलताय हाफ पॅन्टीचं?
आणि त्यात त्यांना जास्त राग आल्यावर हात पण उचलतात ते.
आता तो उचलणार नाही हात बिलकुल पण, मी त्याला वॉर्निंग केलेली आहे स्ट्रिक्ट एकदम. ठीक आहे, मी काय सांगते, आता हे दोघ जण एकत्र येतात, त्यांना एकत्र येऊ देत, ठीक आहे, त्यांना गुन्हा गोविंदाने संसार करू देत, ठीक आहे.
बरं चालतं चालतंय
कोणाचे दोनाचे चार हात होऊ द्या, आम्ही आम्ही जुळवायचा प्रयत्न करतो.
हम्म हो
आम्ही असं जर जुळलं ना तर आम्ही फीस सुद्धा घेत नाही कोणाकडून.
चालतं चालतं ठीक
हो
बरोबर आहे.
जाऊ का मग?
हा या
जा
चालतंय हो ना मॅडम.
अमोल, व्यवस्थित राहा, तू पण नवऱ्याचं ऐकत जा, सारखी उलटपलट त्याला बोलू नको.
लागा व्यवस्थित.
जिथे अयोग्य आहे तिथे नवरा तुला बोलणारच, ऐकणं हे तुझं काम आहे, ठीक आहे. आणि तू त्याची संशय घेऊ नकोस, कळलं?
ठीक आहे.
हम्म या तुम्ही.
सासरे भाऊ येऊ का?
हा या, हात जोडतो तुम्हाला, परत काही येऊ नका हो.
ठीक आहे ठीक आहे, घ्या स्वतःची काळजी.
हा हा घेतो घेतो भाऊ या.